मनसेच्या वतीने वैद्यकीय सेवा बजावणाऱ्या सर्व डॉक्टर्स बंधूंचा गौरव. काळ वेळ न पाहता जे होतात रुग्णसेवेत रुजू, सांगा डॉक्टर तुमचे उपकार कोणत्या शब्दात मोजू, या वाक्याप्रमाणे पंढरपूर शहर व तालुक्यात गेली अनेक वर्ष अविरतपणे वैद्यकीय सेवा बजावून लोकांचे प्राण वाचवून हजारो लोकांना जीवदान देऊन त्यांचे कुटुंब आनंदी आणि सुखी राहावे यासाठी अविरतपणे काम करणाऱ्या माणसातील देव माणूस असलेल्या पंढरपूर येथील सर्व डॉक्टर्स बंधूंचा गौरव व सन्मान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसेचे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या हस्ते पार पडला. सदर कार्यक्रमात बोलताना मनसेचे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी कोरोना काळात केलेल्या कामाचा आढावा सांगत असताना डॉक्टर्स बंधूंचे कौतुक देखील करण्यात आले. पहा काय म्हणाले दिलीप बापू.
साठी या ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठावरील doctor Sheetal Shah, doctor Mahesh Sudke, doctor Eknath Bodle, doctor Amar Jamdade, doctor Rucha Upsangikar, doctor Jayashreetai Shingare, उपस्थित सर्व वेगवेगळ्या संघटनांचे डॉक्टर्स, उपस्थित वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी, अभिजितने माझ्यापूर्वी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काय असलं पाहिजे याबद्दल त्यांनी सांगितलंय. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु गेले अनेक दिवस मला वाटत होते की जे देवदूत जे आपल्या प्राणाची पर्वा न करता त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी लोकांची सेवा करतात, त्या सर्वांचा सन्मान करणं आमचं एक कर्तव्य आहे. कारण कोरोनाचा काळ असू द्या, नंतरचा काळ असू द्या, आपण खूप या ठिकाणी पंढरपूर शहर तालुक्याची जिल्ह्याची सेवा केलेली आहे. अनेक रुग्णांना त्या ठिकाणी ज्या रुग्णांकडे ज्यांची आर्थिक परिस्थिती नसती अशा हजारो रुग्णांना आपण मदत करत असता आणि त्या माध्यमातून आपल्या हातून या ठिकाणी सेवा घडत असते. त्यामुळे आम्ही ठरवले की आपला सगळ्यांचा सन्मान करावा म्हणून आज या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. या ठिकाणी अनेक लोकांची ओळख आहे, अनेक लोकांची माझी ओळख नाही. मग नेमका दिलीप धोत्रे काय, त्याच्यामुळे मी फक्त तुमचे 5 मिनिटं घेणार आहे, माझा परिचय करून देणार आहे.
वास्तविक बघितलं तर आज मी देखील तुमच्या लाईनीत बसलो असतो, कारण मी कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजला 11वी 12वी सायन्सला होतो. 12वी सायन्सला मला 86% मार्क्स पडले होते आणि डॉक्टर साहेब मला कोडोलीला BMSचं ॲडमिशन मिळालं होतं. त्या ठिकाणी मी ॲडमिशन घेतलं होतं. 100% मी डॉक्टर होणार होतो. आता माझे वर्गमित्र म्हटलं तर सागर इथं आहे, सागर गडम आहे, धनंजय डिंगरे आहे, म्हणजे माझ्या वर्गातील पराग आहे, अनेक लोक या ठिकाणी डॉक्टर आहेत आता माझ्या वर्गातील. परंतु मी कोडोलीला गेलो, त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं, महिना 2 महिने त्या ठिकाणी राहिलो. परंतु मला पहिल्यापासून थोडी राजकारणाची आवड असल्यामुळं त्या ठिकाणी मी पहिल्यापासून कट्टर हिंदुत्ववादी असल्यामुळं आमचे त्यावेळी शिवसेनेचे तालुकाध्यक्ष होते दत्ता भोसले आणि बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरेंचं पहिल्यापासून डोक्यात एक हे असल्यामुळं दत्ता भोसले माझ्याकडे आले आणि त्यांनी माझं ब्रेन वॉश केलं. आता मी त्याला आमच्या भाषेतलं ब्रेन वॉश म्हणतो. मला म्हणले, अरे काय BMSचे डॉक्टर खूप झाले, तू तिथं नगरसेवक होशील, तुला म्हणजे असं होईल तसं होईल हे होईल ते होईल. त्यांनी मला सांगितलं. दिवसभर माझ्याकडे थांबले, आम्ही जेवण केलं. मी त्यांचा कट्टर कार्यकर्ता होतो. ते मला म्हणले आता कॉलेजची निवडणूक लागली, त्यावेळेस इलेक्शन असायचं, इलेक्शन होतं. मला म्हणले तू ये चल, तुला युवार करू, असं होईल तसं होईल. मग मी आता विचार केला की इकडे ॲडमिशन तर घेतलंय, शिकायला तर आलोय, डॉक्टर व्हायची इच्छा आहे, परंतु आता ते मी त्यांच्या मोहात एकदम हे झालो. आईला फोन केला, वडिलांना तर फोन करू शकत होतो, डेअरिंग नव्हतं. आईला फोन केला आणि आईला सांगितलं की मला इकडे करमत नाही, हवामान सूट होत नाही, इकडचं वातावरण वेगळं आहे. मग आई म्हणली काय म्हणणं आहे तुझं? म्हटलं मी आजारी पडलोय. मग जाऊ दे, गबाळ गुंडाळा नाही म्हणली इकडं. आणि आपलं मग मी सगळं घेतलं आणि पंढरपूरला आलो परत. पंढरपूरला आल्यानंतर मग BMS सोडून दिला, इकडे BSc फर्स्टला ॲडमिशन घेतलं. BSc फर्स्टला ॲडमिशन घेतलं, कॉलेजच्या निवडणुका लागल्या. ठरल्याप्रमाणे मी त्यावेळेस बिनविरोध निवडून आलो. या ठिकाणी माझा मित्र आहे संदीप रणनवरे, BScचा पराग आहे. त्यांनी मला त्यावेळेस निवडून आणलं, बिनविरोध निवडून आलो आणि मग ते राजकारण आमचं चालू झालं. परंतु त्या काळात BScचे जे आमचे शिक्षक होते ते सांगायचे की आतापर्यंत BScच्या ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेजच्या निवडणुकीत भाग घेतलाय आणि तो निवडून आलाय तो फेल झाला. 100% BScचा विद्यार्थी फेल झाला. ज्यांनी ज्यांनी त्यामध्ये हे केलंय त्यांचं बाकी तंतोतंत माझ्या बाबतीत पण खरं ठरलं आणि मी फेल झालो. BSc first fail झालो. BSc first fail झाल्यानंतर मग मी BA इंग्लिशला ॲडमिशन घेतलं. मी BA English केलं, MA English केलं. शिवाजी युनिव्हर्सिटीमधला मी गोल्ड मेडलिस्ट आहे MA ला.
आणि मग त्यावेळेस SD Jadhav नावाचे प्राचार्य होते. MA ला आम्ही 42 विद्यार्थी होतो. त्यातले त्या काळामध्ये 10% रिझल्ट लागला होता आणि त्यात मी पासआउट झालो होतो. त्यावेळेस मग ते CET NET-SET वगैरे असं काही नव्हतं. MA झालं की डायरेक्ट तुम्हाला लेक्चरर म्हणून जॉब होता. मग मी त्यावेळेस सिनियर कॉलेजला इंग्लिशला लेक्चरर म्हणून मला पार्ट टाइम रयत शिक्षण संस्थेमध्ये जॉब मिळाला. मग ते काय झालं की काही दिवस मी नोकरी केली, पण मला काय ते मन लागायला नोकरीत. मला वाटायचं की राजकारणी व्हावं, बिझनेसमॅन व्हावं, उद्योग वाढवावे. आणि म्हणून मग मी प्राध्यापकाची नोकरी सोडली. मी काय की 2-3 महिने शिकवलं, त्यामुळे मी प्राध्यापक लावत नाही. बाकीचे लोक काय नाही झाले तरी प्राध्यापक लावते, पण मी स्वतः शिकवून देखील, कारण नोकरी 2-3 महिने केली, त्याच्यानंतर मग मी कुणाला शिकवायलाच गेलो नाही. त्यामुळे मी प्राध्यापक हे माझ्यासमोर लावलेलं नाही. परंतु आता मला वाटतं मी प्राध्यापक लावत गेलो असतो तर बरं झालं असतं, कारण लोकांना कळलं असतं दिलीप धोत्रे शिक्षित आहे. कारण मध्यंतरी काय झालं की आपल्याकडे ज्यावेळेस टॅक्स वाढीचा विषय आला, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की पंढरपूर नगरपालिकेच्या सोयी सुविधा नसताना देखील त्या ठिकाणी या वर्षी भरमसाठ अशी करवाढ केली होती. मग ते मी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून ते करवाढ रद्द करायचं आम्ही ठरवलं. त्यामुळे मग काही लोकांनी कमेंट केलं की हे सगळे कागदपत्र इंग्लिशमध्ये असतात, दिलीप धोत्रेंना कुठनं मंत्रालयातलं कळलं, कसं होणार, काय होणार. म्हणून मग मी गोल्ड मेडलिस्ट होतो आणि मी शिक्षक होतो, हे मला फेसबुकवर टाकावं लागतं. त्यामुळे पंढरपुरातल्या अनेक लोकांना.